Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
महाराष्ट्र शासनाने आमच्या ज्या मागण्या आम्ही मांडल्या होत्या त्यामधल्या आमच्या दोन मागण्या शासनानं मंजूर केलेल्या आहेत आणि दोन मागण्यांसंदर्भात शासनानं काही टेक्निकल गोष्टी असल्यामुळे, टेक्निकल गोष्टी अशा की जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आहे तो अध्यादेश अजून यायचा आहे, पण येण्याच्या अगोदर सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि ती बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत, एक गोष्ट अजून घडायची आहे आणि तिसरी गोष्ट बोगस कुणबींच्या आमच्या ज्या हरकती आहेत शासनाच्या त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. पण शासनानं आम्हाला सांगितलंय की खोटी कुणबी सर्टिफिकेट देणारे आणि घेणारे या दोघांवर आम्ही कारवाई करू असं आम्हाला मायबाप सरकारनं, संविधानिक सरकारनं, 12 करोड जनतेचं दायित्व आणि समत्वाची ममत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलंय की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे की ज्या सरकारनं प्राधान्यक्रमानं सर्टिफिकेट इश्यू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आम्ही आत्ता त्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही, कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेतपत्रिका, ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. हे आंदोलन स्थगित झालेलं आहे. वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलंय, हे आंदोलन थांबवलेलं नाही.
कुठले दोन निर्णय जे आहे?
मान्य केलेत आणि कुठले निर्णय?
आम्हाला हे बघा, आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही जे इश्यू केले आणि शासनाच्या संरक्षणात इश्यू केले, या भागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर देऊन आणि विक्रमी वेळात इश्यू केले, हे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इश्यू केलेत याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे, याच्यावर आमच्या हरकती आहेत. मग त्या हरकतीचं झालं काय याची श्वेतपत्रिका आम्हाला शासनाने जाहीर करावी, ॲक्शन टेकन रिपोर्ट आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ही मागणी आमच्यावर शासनाने यावरती काही बोललेलं नाही, म्हणून आम्ही या मुद्द्यावरती आम्ही नाराज आहोत आणि आम्ही पुढच्या आंदोलनामध्ये आम्ही हा विषय लावून धरणार आहोत. आणि पुढचा विषय आमचा पंचायत राजमधलं आमचं 56,000 जागांचं रिझर्वेशन गेलेलं आहे आणि गेल्या 3 वर्षापासून कोर्टामध्ये आमची केस पेंडिंग आहे आणि त्यामध्ये शासन त्यांना विनंती करणार आहे की नाही का पंचायत राजच्या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय घेणार आहे, याचं उत्तर आम्हाला शासनानं द्यावं.
सरकारने आता काय कागद दिला आपल्याला? अनेक गावामध्ये काय होते, त्यांना काय किती महत्व आहे?
या आत्ताचं जे आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे असं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, आंदोलन थांबवलेलं नाही. वेळोवेळी आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू, पण आम्ही एक 2-3 मुद्दे आमचे मान्य केल्याचं शासनानं लिखित आम्हाला दिलेलं आहे, पण 2 मुद्दे टेक्निकल इश्यूजमुळं ते आम्हाला सर्वपक्षीय नेतृत्वाच्या बैठकीनंतर आम्हाला देणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे आणि आम्हालाही त्यांनी बैठकीला बोलवलेलं आहे. त्यामुळं ते 2 मुद्दे आम्ही आणि पंचायत राज रिझर्वेशन असेल, बजेटरी तरतूद असेल, अनेक मुद्दे आहेत. हे आंदोलन आता कंटिन्यू चालत राहील.
किती महत्व आहे लेखी दिलेल्या कागदाचं?
आता लेखी दिलेल्या पत्राचं आम्ही 30-40% महत्त्व मानतो. म्हणजे हे सरकार काटावर पास झालेलं आहे, हे सरकार पास म्हणजे मेरिटवर पास झालेलं नाही. त्यामुळं ओबीसी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, आपल्या लढाईमुळं आपण या शासनाचं लक्ष वेधून घेण्यात आपण सक्सेस झालेलो आहोत. विजयी जरी झालो नसलो तरी आपल्या आंदोलनाकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे, एवढं मी बोलेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.